गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. त्यामुळे आज आहे व्हाईट कलर आहे, तर मी व्हाईट ड्रेस घातलेला आहे, कारण की व्हाईट साडी आहे माझ्याकडे, पण दिवसभर साडी वेअर करून राहणं म्हटल्यावरती मला काही एवढं सुचत नाही. त्यामुळे मग होता माझ्याकडे व्हाईट ड्रेस अवेलेबल, तर मग घातला व्हाईट ड्रेस. तर चला, मिस्टरांनी भरपूर भाजीपाला आणला होता, तो फ्रीज खराब झाल्यामुळे मला ना भाजीपाल्याची अशीच व्यवस्थित करून ठेवावं लागतं, नाही तर खराब होऊन जातो. तर हे आहेत गवाराची शेंग, मस्त मी तोडून ठेवलेले आहेत. इकडे काकडी आहे, इथं गाजर आहे, हिरव्या मिरच्या आहेत, इकडे भेंडी आहे आणि इकडे आहे वालाची शेंग आणि हे पत्तागोबी. सगळं व्यवस्थित मी निवडून ठेवलं आहे. इकडे कोथिंबीर आहे, कोथिंबीर अशी पिशवीत घालून ठेवावं लागते, तेव्हा ती जरा बरी राहते 2-3 दिवस. फ्रीज नसला की असे प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे चला आता भाजीपाला सगळा मी नीट व्यवस्थित करून ठेवलेला आहे. चला आता करते स्वयंपाकाची तयारी पटकन. आज गवाराची शेंग बनवायची मस्त आणि चपात्या बनवायच्या आहेत. मुलांचा नाश्ता झाला होता, पिऊचा नाश्ता चालू आहे. तर चला आता पटकन बनवतो स्वयंपाक. वातावरण थोडंसं झालेलं आहे आभाळाचं, बघू आता पाऊस येतो की काय. तर बघा वातावरण मस्त झालेलं आहे, एकदम भारी. वातावरण थोडं झालंय पावसाचं, शक्यता आहे पावसाची, काही सांगता येत नाही. याच्यावर ठेवते झाकण आणि 10 मिनिटं मस्त शिजू देते. 10-15 मिनिटं बारीक गॅसवर शिजून घ्यायची. तर चला फ्रेंड्स, आता मी घेऊन जाणार आहे व्ह्यूला स्कूलमध्ये, कारण की त्याचा स्कूलचा टायमिंग झालेला आहे. आज मस्त तयारी झालेली आहे ना व्ह्यू, जायचं ना स्कूलमध्ये? तर आता उद्यापासून व्ह्यूचे ओरल आहेत चालू, तर आजपासून व्ह्यू किट्टूचे ओरल आहेत, एक्झाम सुरू होत आहे. तर इकडे व्ह्यू रेडी झालेला आहे स्कूलमध्ये जायला. आज आहे मंडे. तर हे बघा फ्रेंड्स, त्यानंतर मी व्ह्यूला सोडलं स्कूलमध्ये आणि नंतर मग मला थोडंफार काही प्रोडक्ट्स लागत होते, तर त्यासाठी मग मी इथं आले. तर इथं हे आहे आमच्या इथलं खूप फेमस असं शॉप आहे. इथं ना सर्व प्रकारचे प्रोडक्ट मिळतात, तर खूपच कमी दरात इथं प्रोडक्ट मिळतात आणि एकदम छान आणि सर्व कुठल्याही कंपनीचे इथं प्रोडक्ट मिळतात. तर बघू शकता, तर मला घ्यायचं होतं शीट मास्क घ्यायचं होतं मला आणि फेशियल किट पण घ्यायची होती. तर मी बघत होते हे चारकोलचं शीट मास्क आहे आणि मला डॉक्टर शेअरचं शीट मास्क होतं घ्यायचं, तर मग मी ते घेतलं शीट मास्क आणि घरी गेल्यानंतर मस्त तुम्हाला दाखवणार पण आहे मी ते शीट मास्क कसं यूज करणार आहे.
तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवणारच आहे. तर अगोदर तुम्ही हे शॉप बघून घ्या. पुण्यामध्ये आळंदी रोडला हे शॉप आहे आणि खूप छान आणि खूप चांगल्या प्रकारचे इथं प्रोडक्ट मिळतात. आणि या शॉपचं नाव आहे जयश्री ब्युटी सेंटर. आणि खूप
मी जस्ट आलेली आहे बाहेरून. तर खूप दिवस झाले ना मला शीट मास्क घ्यायचं होतं, पण म्हटलं चला आता शीट मास्क लावायचं होतं. जरा स्किन पण माझी खूपच डल झालेली आहे, तर त्यामुळे म्हटलं शीट मास्कचा यूज करूया. तर ऑनलाईन मी घेणार होती, पण मग ऑनलाईन यायला थोडा वेळ लागतो. तर मग आमच्या इथंच एक शॉप आहे, खूप छान शॉप आहे ते. तिथं ना भरपूर अशा व्हरायटीमध्ये भरपूर असे प्रोडक्ट्स आहेत आणि ते पण आणि खूप कमी आणि प्राईस पण खूप कमी आहे आणि डिस्काउंटमध्ये पण देतात ते. तर हे बघा, हे शीट मास्क मग मी आणले, रशेलचं शीट मास्क आहे. तर उपटन शीट मास्क आणले मी. तर याने काय होतं ना, टॅनिंग वगैरे सगळी निघून जाईल माझ्या चेहऱ्यावरची. बघू शकता उपटन शीट मास्क आहे. हे शीट मास्क आणलेलं आहे आणि हे आणलेली आहे एक किट, वन टाईम यूजसाठी आणलेली आहे.
हे आहे आस्ताबेरीचं फेशियल किट आहे, खूप छान आहे. आस्ताबेरीचे प्रोडक्ट पण खूप छान असतात. तर म्हणजे 6 पाऊच आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान आहे, मी यूज करणार आहे हे. तर हे आहे फेशियल क्लिन्झर, हे आहे फेशियल स्क्रब, हे आहे फेशियल जेल, हे आहे क्रीम, फेशियल क्रीम आणि हे आहे फेशियल मास्क. फिफ्थ स्टेप आणि 6 स्टेप आहे ग्लोईंग सिरम. सिरम पण आहे दिलेले आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही. तर छान असतात ते आस्ताबेरीचे प्रोडक्ट, त्यामुळे मी हे किट पण घेऊन आलेली आहे एक आस्ताबेरीची.
मला दाखवते आता मी जे शीट मास्क आणलं ना ते मी लावून दाखवणार आहे. तर हे बघा, आहे ऑल स्किन टाईप सुटेबल आहे, त्यामुळे मग आता हे लावून बघते. फर्स्ट टाइमच मी घेतलेलं आहे. तर ऑनलाईन मी घेणार होते, पण मग ऑनलाईन कधी येणार काय, त्यामुळे मग डायरेक्टली आमच्या इथे एक शॉप आहे तिथे गेले आणि तिथून आणले शीट मास्क. तर आणि आता मी ना याला लावण्याच्या अगोदर ना आपल्याला क्लेन्झिंग करून घ्यावं लागणार आहे. तर हे बघा, थोडंसं क्लिन्झिंग घेणार आहे मी हातावर आणि व्यवस्थित आपली जो चेहरा आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे. क्लिन्झिंग लावून मी व्यवस्थित क्लीन करून घेणार आहोत. 2-3 मिनटं आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, म्हणजे चेहऱ्यावरची जे डस्ट वगैरे आहे ते क्लीन होऊन जाईल आणि आपली चेहरा पण क्लीन होऊन जाणार. त्यामुळे 2-3 मिनटं मस्त आपल्याला हे क्लिन्झिंग लावून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. मानेला वगैरे पण लावून घ्यायचं आहे, कारण की मानेवर पण खूप धूळ वगैरे साचते, त्यामुळे. तर हे बघा, मी 2-3 मिनटं क्लीन करून घेतलं आहे क्लिन्झिंगनी. आता व्यवस्थित मी याला पुसून घेते थोडंसं. तर हे आहे माझ्याकडे कॉफीचं स्क्रब. तर हे थोडंसं लावून घ्यायचं आपल्याला स्क्रबिंग करण्यासाठी. मानेवर पण लावून घेते थोडं.
आणि ओला हात करून आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे. तर 2-3 मिनटं मी स्क्रबिंग करून घेते. आणि जास्त आपले ब्लॅक हेड जे आहेत ते नाक नोजच्या साईडला असतात, त्यामुळे व्यवस्थित इथं स्क्रबिंग करून घ्यायचे. करून घेते व्यवस्थित. मी मस्त स्क्रबिंग करून घेतलेली आहे 2-3 मिनटं आणि क्लीन करून घेतलेला आहे चेहरा. थोडंसं आता वाईप करून घेते. आणि इकडे बघा मी स्टीम लावलेली आहे, तर आता स्टीम घेते. तर बघा हे आता मी पिन आहे तर याच्यानं तर बघा आता मस्त मी ब्लॅक हेड जे व्हाईट हेड्स आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण लावूया शीट मास्क. तर हे बघा हे आहे उपटन शीट मास्क. मी फर्स्ट टाइमच यूज करत आहे, तर बघूया आता याचा रिझल्ट काय येतो ते. तर इथं कटिंगचं एक हे आहे होल, तर इथं कट करून घेऊया छान मस्त. ओके, तर हे बघा मस्त कट केलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये ना सिरम पण आहे भरपूर. वाव मस्त आहे. तर हे बघा याच्यामध्ये सिरम पण आहे एकदम भरपूर, एकदम लदबद, खूप सारं असं सिरम आहे, एकच नंबर. तर आता हे शीट मास्क आपल्याला ओपन करायचं आहे आणि चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. चला आता लावून घेऊया आपण मस्त. एकच नंबर. जे आहे ना मस्त हाताला पण लावून घ्यायचं, हाताला पण लावून घ्यायचं आहे कारण की त्याच्यामध्ये सिरमच आहे. आणि एवढं कूल फील होते ना की बस काही विचारू नका, एकच नंबर. तर हे बघा 15-20 मिनिटं मी ठेवला, तर आता आपण काढून घेऊया. तर बघ ते पण मी लावून घेतलेलं आहे. आणि याला जो आहे सीट मास्कला थोडंफार ते पण आपण लावून घेऊया, म्हणजे वेस्ट नको जायला त्यामुळे. आणि आता आपल्याला मस्त 2-3 मिनिटं ना असं एकदम जंटली आपल्याला 2-3 मिनिटं मस्त असं हळूवार मसाज द्यायचे आहे. म्हणजे काय होईल, जे हे ऑइल आहे ना ते ॲब्झॉर्ब होईल स्किनमध्ये.
तर मला तर खूप छान एकदम बेस्ट वाटले बघा. आणि एवढं रिलीफ फील होत आहे ना, खूपच एकदम भारी फील होतं एकदम. बघू शकता तुम्ही रिझल्ट, एकदम भारी रिझल्ट आला आहे. मस्त वाटत आहे, एकदम फ्रेश वाटत आहे आणि छान वाटत आहे.
चला मी जात आहे आता दांडिया खेळायला आणि आज आहे
आज जास्त गर्दी.
तर हे बघा, त्यानंतर मग आमच्या इथल्या दांडिया झाल्या. मग नंतर आमच्या थोड्या पुढच्या साईडला पण दांडिया होत्या, तिथं सर्व लेडीज होत्या. तर मग आम्ही तिकडे पण जाऊन आलो. तर बघू शकता इथं सगळे लेडीज होते आणि टाईम झाला होता बंद करण्याचा, त्यावेळेस आम्ही गेलो. तर बघू शकता छान एन्जॉय केला आम्ही दांडिया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.